आपण अंबाजोगाई तालुक्यातील राजवाडी या गावात आलो आहोत. या ठिकाणी आपण या गावातील नागरिकांकडून जाणून घेणार आहोत की या गावामध्ये जे विकास कामं झाले त्या विकास कामाचा थोडक्यात आढावा. तर नमस्कार काका. काका, राजवाडी गावामध्ये व आपल्या परिसरामध्ये जे विकास कामं झाले आहेत यात आपण समाधानी आहेत का?
हो, समाधानी आहे.
आपल्या गावातील रस्त्याचे काम कसे झाले आहे?
चांगले झालेले आहे.
आपली येत्या काळामध्ये कुठल्या आणि कोणत्या उमेदवाराला, कोणत्या चेहऱ्याला पसंती असेल?
भाजपला.
येत्या काळामध्ये आपण भाजप या पक्षासोबतच का?
हो, भाजपसोबतच राहणार.
जे आताच्या काळामध्ये लाडकी बहीण योजना राबवली आहे, तर याचा परिणाम काय मतदारांवर होईल का?
आता लाडक्या बहिणीचं तर सगळ्या जगातच चालू आहे ना.
मतदारावर काय परिणाम होईल महिलांवर?
मतदारावर तर काही होणारच आहे थोडाफार, काही इकडं काही तिकडे होणारच आहे ना. पण कार्य चांगलं आहे त्यांचं सध्या तर.
येत्या काळामध्ये आपले मुंदडा यांनाच पसंती आहे?
हो, मुंदडा यांना.
आपल्यासाठी या गावामध्ये मुंदडा यांनी असा एखादा मोठा निधी कोणता उपलब्ध करून
नाही, भरपूर दिलेले आहे. तसं म्हणजे त्यांचा मतभेद नाही काही, काय गाव त्यांचं सर्व म्हणजे हे आहे.
सर्व जात, धर्म, भाव सर्वांसाठी मुंदडा परिवार एकसारखेच आहेत का?
नाही, कोणाला मतभेद नाही. हो. मग ते आपण थोडंफार जरी हे केलं तरी ते.